आज आपण एक धमाल शब्दांचा खेळ खेळणार आहोत.
वा, कसला ग आई?
आपण दोन किंवा तीन वर्ण एकत्र करून शब्द तयार करायचे आहेत. बघूया कोण जिंकतो ते.
चालेल, सुरू कर ग आई.
हा पहिला शब्द प अधिक ल म्हणजे काय होईल?
प ल.
वा, अगदी बरोबर. आता बघ, क अधिक म याचं काय होईल?
क म.
अगदी योग्य उत्तर. तू तर खूप छान शब्द तयार करतो आहेस.
हे तर खूप मजेदार आहे ग आई. अजून दे ना शब्द.
ठीक आहे, पण यावेळी आपण खेळणी वापरणार आहोत. हे बघ, हे खेळणं, यावर र आहे. हे दुसरं खेळणं, यावर स. बरं सांग मला, एकत्र करून काय होईल?
र स र स.
वा, आता शेवटचा. मी लपवल्यात दोन वर्ण टेबलावर. शोध बघू आणि शब्द तयार करून सांग बघू मला.
हे क आणि हे प, म्हणजे क प.
अगदी बरोबर. आता तुला शब्द बनवता येतात आणि उच्चारताही येतात.
आई, आपण दररोज असा खेळ खेळूया ना?
नक्कीच, कारण शब्दांचा खेळ म्हणजेच शिकण्याचा उत्सव.